नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपण आपल्या देवघरामध्ये दररोज सकाळ आणि संध्याकाळ दिवा लावतोच, तर रोज दिवा लावताना त्या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे फक्त एक दिवसामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल आणि घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष सर्व काही दूर होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पहा, आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्कीच लावतो. मग तो सकाळी असो किंवा संध्याकाळी असो किंवा इतर शुभ कार्यामध्ये असो, अशा वेळी आपण दिवा लावतोच. दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे आणि पूजेमध्ये दिव्याला एक विशेष महत्त्व दिलं जातं. जर आपण दिवा प्रज्वलित न करता जर पूजा केली तर ती पूजा लागू होत नाही, ती पूजा देवापर्यंत पोहोचत नाही. परंतु तीच पूजा जर आपण दिवा प्रज्वलित करून केली तर ती पूजा देवापर्यंत पोहोचते आणि ही सेवा देवापर्यंत पोहोचल्यानंतर देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर करतात. एवढेच नाही तर आपल्या ज्योतिषशास्त्रात सुद्धा दिव्याला एक सकारात्मकतेचं प्रतीक आणि दारिद्र्य दूर करणारं साधन देखील मानण्यात आलं आहे आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. दिवा हा स्वतः प्रकाशित होऊन दुसऱ्याला प्रकाशित करणारा दिवा आपल्या तेजाने एकटेपणाची, असहाय्यतेची, त्याचप्रमाणे भीतीची जाणीव जी आहे तर ती दूर करून मन प्रसन्न उत्साहित करतो. तसेच आपल्या घरामध्ये दिवा लावल्यामुळे घरातील व्यक्तींची संकटही टळतात असं देखील म्हटलं जातं. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला एकतर मंगळवारपासून सुरू करू शकता किंवा शुक्रवारपासून सुरू करू शकता. हा उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा ही पूर्ण होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. मध्ये काही तुम्हाला अडचण आली, सुतक आलं तर अशा वेळी तुम्ही ते दिवस सोडून द्यायचे आणि नंतर उपाय तुम्हाला चालू करायचा आहे. हा उपाय तुम्हाला ज्या दिवशी करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला तुमच्या देवघरातला दिवा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जो दिवा लावता त्याच दिव्यामध्ये तुम्हाला ही वस्तू टाकायची आहे. दिव्यामध्ये नवीन वात टाकायची आहे, कापसाची जोड वात टाकायची आहे. ही वात तुम्हाला दररोज बदलायची आहे. म्हणजे सकाळी लावलेली वात तुम्ही संध्याकाळच्या दिव्यासाठी वापरू शकता, परंतु दुसऱ्या दिवशी जो दिवा तुम्ही लावणार आहात त्यावेळेला तुम्हाला नवीन कापसाची वात टाकायची आहे. आपण देवांची जी पण भांडी वापरतो, दिवा वापरतो ते नेहमी स्वच्छ असावेत.
तर पहा, दिव्यामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे, तर एक लवंग, एक वेलची आणि एक अखंड तांदूळ जो असतो तर तो तुम्हाला टाकायचा आहे. तर हे सर्व कधी टाकायचं, तर समजा तुम्ही हा उपाय मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून करणार आहात. सकाळी उठून स्नान करून दिवा हा स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये लांब कापसाची वात टाकायची. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर आवर्जून शुद्ध गाईचं तूप टाका, कारण तुपाचे दिवे आपण जेव्हा देवी देवतांना लावतो तेव्हा देवी देवता आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात. आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून त्यामध्ये तूप घाला, किंवा तूप शक्य नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही जे पण दिव्यासाठी तेल वापरता ते तेल वापरलं तरी चालेल. किंवा दिवा प्रज्वलित करून त्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक वेलची, एक लवंग आणि एक अखंड तांदूळ टाकायची आहे. आणि तुम्हाला या दिव्याला एक आसन सुद्धा द्यायचं आहे. एक प्लेट घेऊन तुम्ही आसन देऊ शकता. हा दिवा लावल्यानंतर ना तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, एक फूल वाहायचं आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. दिव्याला तुम्ही फुलाचं आसन सुद्धा देऊ शकता, तांदळाचं आसन सुद्धा देऊ शकता, कारण तांदूळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही तांदळाचंही आसन देऊ शकता. परंतु दिव्याला आसन हे द्यायचं आहे. आणि परंतु तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला रोज फुलांचं आसन देणं शक्य असेल तरच तुम्ही फुलांचं आसन द्या, अन्यथा तुम्ही एक प्लेटचं आसन देऊ शकता किंवा तांदळाचं देखील आसन देऊ शकता. सकाळी तुम्ही दिवा प्रज्वलित केलात, दिव्यात या सर्व वस्तू टाकलात की संध्याकाळी फक्त पुन्हा दिव्याला हळदी कुंकू वाहून नमस्कार करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुमच्या कुलदेवतेचं स्मरण करायचं आहे आणि आपली इच्छा जी आहे ती व्यक्त करून दाखवायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही एक वेळ महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्ही करू शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहात त्यावेळेला नवीन कापसाची वात टाकायची, त्या तीन वस्तू टाकलेल्या काढून घेऊन दुसऱ्या नवीन वस्तू टाकायच्या, म्हणजे दुसरी नवीन एक वेलची, एक लवंग आणि एक अखंड तांदूळ, आणि काढून घेतलेल्या सर्व वस्तू एका डब्बीमध्ये साठवून ठेवायच्या आहेत. आणि हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त 21 दिवस करायचा आहे आणि कमीत कमी 11 दिवस करायचा आहे. जर तुमची 11 दिवसाच्या आतच इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही 11 दिवसच ही सेवा करा, पण 11 दिवसात नाही झाली तर तुम्ही 21 दिवस हा उपाय चालू ठेवा. हा उपाय करताना तुमची कितीही कठीण इच्छा असेल तर ती तुमची इच्छा पूर्ण होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतील. कारण ह्या ज्या वस्तू आपण दिव्यामध्ये टाकणार आहे त्या सर्व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि त्यामुळे माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो.
ज्योतिषशास्त्रात सुद्धा या वस्तूंचे अतिशय वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते केले जातात आणि ह्या वस्तूंचा वास माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते असं सांगितलं जातं. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा आणि हा उपाय तुम्ही कायम केला तरीही चालेल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.